ते प्रत्येकदा स्वागत करतोय आपलं स्पॉटलाइट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, magel tyala solar पंपाचे जे काही अर्ज होते, जे शेतकऱ्यांनी केले होते, अशा शेतकऱ्यांची अर्ज छाननी जी आहे ते सुरू आहे आणि अर्ज छाननी करत असताना बरेच शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट होत आहेत, तसेच काही शेतकऱ्यांचे अर्ज होल्डवर जात आहेत. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या काही बेसिक चुका आहेत की सातबाऱ्यावरती विहिरीची नोंद नस नसणे, तसेच एन ओ सी अपलोड न करणे, अशा शेतकऱ्यांसाठी दुरुस्तीचे पर्याय जे आहे ते आपल्या महावितरणाकडून शेतकऱ्यांचं जे काही पोर्टल आहे त्या पोर्टलला देण्यात येत आहेत. आता यामध्ये गेल्या दोन दिवसापासून खूप मोठा गोंधळ जो आहे तो शेतकऱ्यांच्या मनामध्ये झालेला आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांचा काय झालेलं आहे की पैसे भरा जो ऑप्शन आहे तो आधी दिसत होता, आता निघून गेलेला आहे. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचं काय झालं की पैसे भरल्यानंतर एम एस जो I D जो आहे तो सर्च केल्यानंतर जी डिटेल येत होती ती डिटेलच गायब झालेली, म्हणजे तुमचा एम एस आय डीच अस्तित्वात नाही, अशा प्रकारचे एरर जे आहेत ते या वेबसाईटवरती येत आहेत आणि यामुळे शेतकरी खूप परेशान झालेले आहेत, तसेच काही घाबरलेले सुद्धा आहेत. कारण आपण एवढी मोठी रक्कम भरतोय आणि आपला I D आपण सर्च केल्यानंतर डायरेक्टली असं सांगितलं जातं की तुमचा आय डीच अस्तित्वात नाही, त्यामुळे शेतकऱ्याच्या मनामध्ये खूप सारा गोंधळ निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, या योजनेला जो काही प्रतिसाद मिळतोय आणि या योजनेमध्ये जेवढ्या मोठ्या संख्येने अर्ज भरले जात आहेत, अशाच योजनेमध्ये जे आहे ते शेतकऱ्यांचा प्रमाणसुद्धा पैसे भरण्याचं खूप वाढलेलं आहे आणि शेतकरी जे आहे ते विदाऊट क्रॉस व्हेरिफिकेशन, म्हणजेच की आपण या योजनेसाठी पात्र आहोत नाहोत या सगळ्या गोष्टी चेक न करता धडाधड पैसे भरत आहेत. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्याचे पैसे कट होत आहेत, पुढं पोहोचत नाहीत, त्यांना रिफंड मिळत नाहीये. त्यानंतर सुद्धा काही काही शेतकऱ्यांनी तर डबल दुबार पेमेंट सुद्धा केलेले आहेत, अशा शेतकऱ्यांचे सुद्धा पैसे अडकून बसलेले आहेत. या जे काही प्रॉब्लेम सुरू आहेत या दोन चार दिवसामध्ये, जी की एन ओ सी अपलोड सा त्रुटीमध्ये निघणे, अर्ज रिजेक्ट होणे, अर्ज होल्डवर जाणे, तसेच आपला M S I D search केल्यानंतर अस्तित्वात नाही अशा प्रकारचा मेसेज येणे आणि लोकांचा वरून होणारा पैसा भरणा, यामुळे या वेबसाईटवरती प्रचंड प्रमाणात लोड आलेला आहे आणि या वेबसाईटला आता जी आहे गरज आहे दुरुस्तीची. ज्या शेतकऱ्यांना या दुरुस्तीसाठी ऑप्शन आलेले आहेत अशा शेतकऱ्यांचे सातबारे अपलोड केल्यानंतर त्यांना हे सांगितलं जातं की त्यांचा मोबाईल नंबर या योजनेसाठी रजिस्टर नाही. अशा प्रकारचे बरेच एरर जे आहेत ते वेबसाईटवरती आहेत आणि या सगळ्या एररचा त्रास जो आहे तो शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होतोय. यामुळे आता महावितरणाकडे एक नवीन जो आहे तो काय झालेला आहे विचार करण्यात आलेला आहे या गोष्टीचा आणि यावरती एक ॲक्शन म्हणून जे आहे महावितरणानं काय केलं आहे की मित्रांनो, जे काही नवीन लाभार्थी भरणा आहे तो थांबवलेला आहे. आता यामध्ये एक पॉपअप जे आहे ते तुम्हाला दिसेल. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे काय झाले, कुसुममधले अर्ज जे आहे ते महावितरणाकडे ट्रान्सफर झालेले आहेत आणि या शेतकऱ्यांना अशा प्रकारचे पैसे भरण्यासाठी गेल्यानंतर एक पॉपअप येते की kusum solar pump लाभार्थी हिस्सा भरणा तात्पुरता स्वरूपात थांबवण्यात आला आहे आणि लवकरच पुरुष पुन्हा सुरू करण्यात येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्या शेतकऱ्यांचे अर्ज कुसुममधले आहेत ते महावितरणाकडे ट्रान्सफर झालेत आणि त्या शेतकऱ्यांनी महावितरणाच्या पोर्टलवरती पैसे भरल्यानंतर त्यांना अशा प्रकारे सांगितलं जातं की तुमचा अर्ज जो आहे तो पी एम कुसुमकडे ट्रान्सफर केला आहे, तिकडे इन्क्वायरी करा. यामध्ये खूप मोठा गोंधळ जो आहे तो शेतकऱ्यांचा होत आहे. तर मित्रांनो, आता हे अर्ज का भरणा जो आहे तो कायमस्वरूपी थांबलाय का आणि हे नोटीस आल्यानंतर शेतकऱ्यांच्या मनामध्ये बरेच शेतकऱ्यांचे मेसेज आले की सर कोटा संपलाय का, बीड जिल्ह्याचा चालू आहे का, सोलापूरचा चालू आहे का, उस्मानाबादचा चालू आहे का? तर तुमच्या माहितीसाठी कुठल्याही जिल्ह्याचा कोटा संपलेला नाही. मी काही व्हिडिओमध्ये पहिल्या तीन मिनिटांमध्ये तुम्हाला सांगितलं की काय प्रॉब्लेम सुरू आहेत. या प्रॉब्लेम सोडवण्यासाठी ही वेबसाईट व्यवस्थितरित्या सुरळीत चालण्यासाठी आत्तासुद्धा जो आहे एक तात्पुरता स्वरूपात हा भरणा थांबवण्यात आलेला आहे आणि या वेबसाईटचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करण्यात येतील. बरेच शेतकरी पैसे भरून अडकून पडलेले आहेत, बरेच शेतकरी अर्ज रिजेक्ट आहेत, बरेच शेतकऱ्यांच्या दुरुस्ती पेंडिंग आहेत. या सगळ्या गोष्टीमुळे जे आहे ते काय होतं आहे की या वेबसाईटवरती ताण येतोय आणि त्यामुळे कुठल्या शेतकऱ्याचा व्यवस्थितरित्या फॉर्म जो आहे तो पुढे जात नाही आणि यामुळे महावितरणाला सुद्धा त्रास होतोय आणि सगळ्यात जास्त त्रास हा शेतकऱ्यांना होतोय. तर आता जो आहे तो सगळ्यात क्लिअरली सांगतो की कोटा कुठल्याही जिल्ह्याचा संपलेला नाही. हे प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह झाल्यानंतर परत एकदा नव्याने महावितरणाच्या पोर्टलवरती जो काही शेतकऱ्यांनी अर्ज केला आहे अशा शेतकऱ्यांचे पैसा भरण्याचा जो काही ऑप्शन आहे तो परत एनेबल होईल आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना जो आहे ते या योजनेमध्ये सामील होण्यासाठी परत एकदा संधी भेटेल. तसेच आता काल जे आहे ते या योजनेमध्ये खूप साऱ्या नवीन कंपन्यासुद्धा ॲड झालेल्या आहेत. या कंपन्यांची लिस्ट जी आहे ती आपण खाली दिलेली आहे. या लिस्ट म्हणजे कसं असतं की कुठेही प्रकारे डाउनलोड करता येत नाही ही लिस्ट. तर जी आपला आयडिया आहे, ज्या प्रत्येक जिल्ह्याला कसं असतं की प्रत्येक जसा जिल्ह्यासाठी प्रत्येक कंपनीसाठी वेगवेगळ्या प्रमाणात कोटा असतो आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला कमी जास्त प्रमाणात वेगवेगळ्या कंपन्या दाखवल्या जातात. तर त्या जिल्ह्यानुसार आपण काही स्क्रीनशॉट मारलेले आहेत की या कंपन्या सगळ्या जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी कॉमन आहेत आणि ह्या कंपन्याचे फोटो आपण एका आपल्या वेबसाईट पोर्टलवरती अपलोड केलेले आहेत आणि त्याची लिंक आपल्याला आपण खाली दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन आपण त्या योजनेमध्ये जेवढ्या कंपन्या आहेत, भरपूर कंपन्या आलेल्या आहेत, बऱ्यापैकी नवीन आहेत, काही कंपन्यांची नावं तुम्ही ऐकलेली सुद्धा असतील. अशा कंपन्या आज या या सोलारच्या टेंडरसाठी उतरलेल्या आहेत. त्या कंपन्यांची लिस्ट आपण पाहू शकता. आणि मी तुम्हाला मागे पण सांगितलं की कंपन्या कशा प्रकारे निवडायच्यात आणि कंपन्या निवडताना काय काळजी घ्यायची. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर आपला हा ग्रुप आहे, ग्रुपला जॉईन होऊ शकता. लिंकसुद्धा खाली दिलेली आहे. आपला एक ग्रुप ऑलरेडी हजार एक हजार संख्येनं फुल झालेला आहे. नंतर हा दुसरा ग्रुप काढलेला आहे. डबल लोकांनी एकाच ग्रुपला दोनदा जॉईन होऊ नका, नवीन लोकांना संधी द्या. आणि मित्रांनो, दोन्ही ग्रुपवरती सेम माहिती जी आहे ती टाकली जाते, सगळे चर्चासुद्धा सेम होतात. तर मित्रांनो, आपल्या आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी जे आहे ते आपल्या या स्पॉटलाईट मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि कंपन्यांची लिस्ट आपण खाली दिलेली आहे त्यावरती सुद्धा आपण पाहू शकता.